डिंक तुपामध्ये तळून घ्यायचा, मग बदाम टाकायचे, छान असे भाजून घ्यायचे बदाम पण तुपामध्ये, काजू घ्यायचे भाजून. अक्रोड टाकून घ्यायचं तुपामध्ये. अक्रोड थोडंच टाकायचे, ते थोडंसं कडवट लागतं त्यामुळे थोडंच टाकते. खारीक फोडून घ्यायची, छान फोडून घेतलेले ते पण तुपामध्ये थोडीशी भाजून घ्यायची. खोबरं पण छान असं भाजून घ्यायचं तुपामध्ये. खारीक खोबऱ्याचे लाडू करायचे. गव्हाचं पीठ थोडंसं भाजून घ्यायचं, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. गूळ पण फोडून ठेवलेलं आहे आणि गव्हाचं पीठ छानसं तुपामध्ये बारीक गॅस करून भाजून घ्यायचं. किती छान दिसतंय, झालं का नाही? लालसरपणा आलाय. आता तुपामध्ये गूळ पण निथळून घ्यायचा, खडे राहत नाही आहेत मग गुळाचे, मनुके टाकून घेतलेत. आता हे गूळ पण नितळायला टाकलाय, मिक्स करून छानसे लाडू बांधून घ्यायचे. आता पटपट लाडू करून घेते मी ह्याचे सगळ्याचे.